नमस्कार, INDIANNEWSWEB चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जाणून घेणार आहोत वांगणी परिसरामध्ये अनधिकृत बांधकामांचा बोलबाला. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाला सुरुवात झालेली आहे. वांगणी ग्रामपंचायतीची यापूर्वीची ओळख होती झोपडपट्टी असणारी वसाहत म्हणून. आज वांगणी ग्रामपंचायतीची ओळख होत आहे. वांगणी ग्रामपंचायतीला आजपर्यंत वेगवेगळी आहे. याला कारणीभूत आहेत ते वांगणी ग्रामपंचायतीचे लोकप्रतिनिधी, तेथे निवडून येणारे सरपंच, तेथे निवडून येणारे ग्रामपंचायतीचे सदस्य व तेथे असणारं प्रशासन. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांची सुरुवात झालेली आहे आणि ती एवढी मोठ्या प्रमाणात झालेली आहे की वांगणी ग्रामपंचायतीला एक अनधिकृत बांधकाम वसाहत म्हणून नामकरण करण्यात येत आहे. वांगणी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये होणाऱ्या अनधिकृत बांधकामाबाबत व अंबरनाथ तालुक्यामध्ये होत असणाऱ्या ग्रामीण भागातील अनधिकृत बांधकामाबाबत व्हॉट्सअप व फेसबुकवर एक क्लिप दाखवण्यात येत आहे, एक कॉमेंट्स करण्यात येत आहे की हे अनधिकृत बांधकाम अधिकृत करावेत की हे पाडून टाकावे. याबाबत जनतेची मोठ्या प्रमाणात इच्छा अशी दिसून येते की हे अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यात यावी म्हणून. मात्र शासन याबाबत काय निर्णय घेत आहे हे शासनाच्या दरबारातच दिसून येईल. ग्रामपंचायत अधिनियमाचा जर आपण अभ्यास केला तर कोणत्याही पद्धतीचा ग्रामीण भागामध्ये बांधकाम करताना ग्रामपंचायतीच्या प्रशासनाला तथा सरपंचांना बांधकाम परवानगी देण्याचा अधिकार कुठेही दिसून येत नाही. तर ग्रामपंचायतच्या सरपंचांना आणि प्रशासनाला अधिकार आहे तो नाहरकत दाखला देण्याबाबतचा. खऱ्या अर्थाने बांधकाम परवानगी जी पूर्णत्वास येते ती म्हणजे जिल्हाधिकारी महसूल विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयातील नगररचना विभाग यांच्या माध्यमातून ज्यावेळेस ग्रामीण भागातील बांधकामांना परवानग्या मिळतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने ते बांधकाम परवानगी योग्य आहे असं मानलं जातं. ग्रामीण भागातील प्रत्येक बांधकामाला जो एफ एस I मिळतो तो पॉईंट चार असा असतो. वांगणी ग्रामपंचायत परिसर हा जंक्शन स्टेशन होऊ पाहत आहे आणि जंक्शन रेल्वे स्टेशनचा लगतचा असा हा वांगणी परिसर खऱ्या अर्थाने विकसित व्हावा म्हणून मोठ्या प्रमाणात बिल्डर व्यावसायिकांनी तिथे आगेकूच केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात बांधकाम करत आहे. हे बांधकाम करताना मात्र बिल्डर व्यावसायिकांनी एका गोष्टीकडे दुर्लक्ष जाणून बुजून केलेलं आहे आणि तेथील लोकप्रतिनिधींनी जाणून बुजून दुर्लक्ष केलेलं आहे आणि अनधिकृत बांधकामाला सुरुवात केलेली आहे. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्रामपंचायतीने दिलेल्या एनओसीच्या आधारावर, ग्रामपंचायतीने दिलेल्या बांधकाम परवानगीच्या आधारावर मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अनधिकृत बांधकामं सुरू झालेली आहेत. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये पॉईंट चारच्या एफ एस आयचं उल्लंघन केलेलं आहे. महसूल न्यायाधिकरणाकडून, महसूल विभागाकडून आणि टाउन प्लॅनिंग ठाणे यांच्याकडून परवानगी न घेता बांधकाम करण्यात आलेलं आहे. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे बांधकाम करण्यात आलेलं आहे त्या बांधकामामध्ये बेसमेंट हा सोडण्यात आलेला नाही. ग्राउंड फ्लोअरला डायरेक्ट व्यापार संकुल तयार करण्यात आलेले आहेत, गाळे बांधण्यात आलेले आहेत. ग्राउंड फ्लोअर हा मोकळा ठेवणं हे ग्रामीण भागामध्ये निश्चित करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर दोन मजल्याचं बांधकाम करावं असं तरतूद येते. मात्र वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये पूर्णतः ग्राउंड फ्लोअर हा व्यापारी संकुल म्हणून उभारण्यात आलेले, गाळे उभारण्यात आलेले आहे. त्याचबरोबर दोन दोन चार चार पाच पाच माळ्याच्या इमारती उभारण्यात आलेल्या आहेत. बऱ्याच जवळजवळ ऐंशी टक्के इमारती या वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील बेकायदेशीर आहेत. अशा बेकायदेशीर इमारतींवर कारवाई होणार का? तर वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये या व्यतिरिक्त अजून एक गोष्ट निदर्शनास येते, ती म्हणजे वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये जेवढे काही बेकायदेशीर बांधकामं झालेली आहेत अशा सर्व बेकायदेशीर बांधकामांमधील मोठ्या प्रमाणात सदनिकांची विक्री ही दुय्यम निबंधक उल्हासनगर दोन म्हणजेच बदलापूर येथील दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणीकृत दस्त नोंदणी करण्यात आलेली आहे. म्हणजे अनेक प्रॉपर्टींचे खरेदी खत रजिस्टर झालेले आहे. याला जबाबदार कोण? तर याला जबाबदार ठरतो तो तत्कालीन दुय्यम निबंधक कार्यालयातील दुय्यम निबंधक ऑफिसर. या शासकीय अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीचे बेकायदेशीर दस्त नोंदवणं हे योग्य नाही. त्याचबरोबर वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये ज्या बांधकाम परवानग्या ग्रामपंचायतने दिलेल्या आहेत त्या बेकायदेशीर आहेत. त्यामुळे या बांधकाम परवानग्या ह्या बेकायदेशीर असल्यामुळे ते संबंधित प्रशासन व सरपंच व त्या ठिकाणी असणारे ग्रामपंचायतची सदस्यांची संख्या हे सर्व त्याला जबाबदार ठरत आहे. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये बांधकाम करण्यात आलेले ज्या बिल्डरांनी हे बांधकाम केलेलं आहे हे बिल्डर या गोष्टीला जबाबदार आहे. याच्यापेक्षा महत्वपूर्ण गोष्ट म्हणजे जे नीरव मोदी आणि माल्या यांनी बँक घोटाळा केले त्या पद्धतीचा बँक घोटाळा हा वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये होत आहे. वांगणी ग्रामपंचायत हद्दीमध्ये जे बेकायदेशीर बांधकाम करण्यात आलेली आहेत या बेकायदेशीर बांधकामांना लोन देण्याचं काम अनेक बँकांनी केलेलं आहे. बेकायदेशीर बांधकाम, अनधिकृत बांधकामांना जर बँका लोन देत असतील तर त्या ग्राहकांनी ती खरेदी करणं योग्य ठरत असतं. बँका ह्या टायटल क्लिअरन्स तपासत असतात असं सामान्य जनतेला वाटतं. मात्र वांगणी ग्रामपंचायतमध्ये बिल्डरांचं हाताचे बाहुले झालेल्या या बँकांनी मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर सदनिकांना सुद्धा लोन प्रोव्हाइड केलेले आहे. त्यामुळे त्या संबंधित बँका सुद्धा याला जबाबदार आहेत. अशा प्रकारे ज्या वांगणी ग्रामपंचायत प्रशासन, वांगणी ग्रामपंचायत सरपंच व त्यांचे सहकारी, त्याचबरोबर ज्या बिल्डरांनी बांधकाम केले ते बांधकाम व्यावसायिक, दुय्यम निबंधक कार्यालय ऑफिसर रजिस्ट्रार, त्याचबरोबर ज्या बँकांनी लोन प्रोव्हाइड केले त्या बँका, हे सर्व वांगणी ग्रामपंचायतीतील या अनधिकृत बांधकामाला जबाबदार आहे. ज्या वेळेला अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याची वेळ येईल त्यावेळेला या सर्व घटकांवर सुद्धा शासनाने कारवाई करणं गरजेचं आहे. या पद्धतीची कारवाई शासन करतं का ते आपण पाहूया.